तुम्हाला ईव्हीएम आम्ही सांगू ते ईव्हीएम तुम्हाला द्यायचे, तिथं ते ईव्हीएम आम्ही खोलणार, बघणार, आमचे तज्ज्ञ येणार, जे काय आमचे डाऊट्स आहेत ज्याच्यामध्ये आता ते काय म्हणतात की इंटरनेटला कनेक्टेड नाही म्हणून हे मॅन्युप्युलेट होऊ शकत नाही. पण बेरूटला पेजर हे जे डिव्हाइस आहे ते इंटरनेटचं डिव्हाइस नाहीये, ते साधं जीएसएम वर चालणारं डिव्हाइस आहे, जसं आपलं ईव्हीएम मशीन चालतं. टेररिस्ट लोकांनी ते पेजर हे हॅक केलं, एका वेळेस बेरूटला सगळे पेजर तिथं फुटले आणि लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. म्हणजे इंटरनेटला कनेक्ट नसणारा डिव्हाइस हे सुद्धा हॅक होऊ शकतं, बाहेरून मॅनेज होऊ शकतं, हे बेरूटला तिथं आपल्याला जाणवलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची विनंती आहे की कृपा करून आम्हाला हे सगळे मशीन्स बघायचे, जे आमच्या सगळ्यांचे डाऊट्स आहेत ते आम्हाला क्लिअर करायचे. आता ह्याच्यात झालं असं आहे की आता येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये आता लोक म्हणायला लागले की जर अशा पद्धतीने ईव्हीएम हॅक केले जातील, आम्हाला वाटत नव्हतं महायुती एवढ्या मोठ्या प्रमाणात 220 पेक्षा जास्त उमेदवार त्यांचे निवडून येतील, 140, 144, 135च्या आसपास ते अडकतील, असं असताना सुद्धा तिथं वन साइडेड इलेक्शन झालेलं आहे, नक्कीच ईव्हीएम मध्ये काहीतरी झालेलं आहे. हे डाऊट लोकशाहीसाठी योग्य नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशनने ते मशीन आम्हाला देऊन त्याची चिकित्सा, त्याचं इन्व्हेस्टिगेशन, त्याचं पोस्टमॉर्टम हे आमच्या तज्ज्ञांच्या मदतीने कॅमेराच्या खाली, मीडियाला सुद्धा तिथं परवानगी द्या, जे जे काय आमचे डाऊट आहेत ते सर्व डाऊट आम्हाला बघायचे, पण मशीन जे आम्ही मागू तेच मशीन आम्हाला तिथं दिले पाहिजे अशी विनंती इथं खरं तर आम्ही देतो. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर लोकसभेला जे मतदान झालं, ज्या पद्धतीने झालं, कसं झालं याचा अंदाज आम्हाला आहे. आणि मी मगाशी जी आकडेवारी दाखवली की गेल्या वेळेस जे पार्लमेंटरी इलेक्शन झालं म्हणजे लोकसभेचं आणि जे आत्ता झालं त्याच्यामध्ये मतदानात खूप मोठा फरक नाहीये. पण आत्ता आपण लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभेचं इलेक्शन बघितलं तर आजपर्यंत इतिहासात सगळ्यात जास्त वाढ, 13% वाढ तिथं झालेली आहे. ते अननॅचरल आहे, ते कुठंतरी एक डाऊट घेण्यासारखं आहे. नाही तर काही लोक म्हणतील मग तुम्ही लोकसभेचा निकाल स्वीकारता आणि विधानसभेचा नाकारता. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथं जे जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये फक्त 28 ठिकाणी बीजेपीने उमेदवार दिले होते, त्यात 23 उमेदवार हे मुस्लिम उमेदवार होते, पण बाकी ठिकाणी त्यांनी एक सुद्धा उमेदवार दिला नाही जिथं मुस्लिम मतदार हे जास्त आहेत, 98%, 99%. तसंच आपल्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर जिथं कुठलं ते 98% मुस्लिम मतदान आहे. मालेगाव सेंट्रलमध्ये तिथं कुठेही काय गडबड झाली असं आमचं मत नाही. त्याचं मुख्य कारण, जर तिथं गडबड झाली असती, ती गडबड लगेच आपल्याला सापडली असती, समोर आली असती. तिथं गडबड नाही, पण आमचं असं मत आहे, शंका आहे की बाकी ठिकाणी कदाचित गडबड ही झाली असावी. आमचं डाऊट हे येत्या काळामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये साफ केलं पाहिजे. आश्चर्य असं की आम्ही सुप्रीम कोर्टात जातो, हायकोर्टात जातो, तेव्हा आमचा एखाद्या निकालसाठी आम्हाला 3-3 वर्ष थांबावं लागतं. काल सुमोटो हायकोर्ट का सुप्रीम कोर्टाने एक जुनी कुठली ती याचिका काढली आणि लगेच काल त्यांनी सांगितलं की आमच्याकडे तुम्ही येऊ नका. म्हणजे आश्चर्य असं आहे की ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, ज्युडिशरी नाहीतर आपली न्याय व्यवस्था, त्यांनी काल अचानक स्वतःच सांगितलं आमच्याकडे तुम्ही येऊ नका. म्हणजे हे जे काय चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे. याच्यात स्पष्ट भूमिका घेत इलेक्शन कमिशननी आम्हाला त्या गोष्टी तिथं सांगितलं पाहिजे. त्याच्याबरोबर फॉर्म 20 हा जो फॉर्म असतो तो लोकसभेचा सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही. म्हणजे बूथ वाईज जिथं जिथं मतदान झालं ते अजूनपर्यंत आम्हाला लोकसभेचं मिळालं नाही, विधानसभेचं मिळालंच पाहिजे. त्याच्याबरोबर वोटर टर्नआउट जे ऍप होतं ते काल परवापासून बंद आहे. म्हणजे आम्ही माहिती काढायला जातोय ते सगळे अभिन्यूज तिथं बंद आहेत. त्यामुळे आम्ही ज्या बूथवर आम्ही संवेदनशील बूथ सांगितले, जिथं आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे लावा असं सांगितलेलं आहे, आता तिथं सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे, त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज आम्हाला पाहिजे. C17 आमच्याकडे असतात, 17A हा जो फॉर्म असतो तो आम्हाला तिथं लागणार आहे, 20 नंबरचा फॉर्म आम्हाला तिथं लागणार आहे. जे जे काय उमेदवार मागतील, आमची पार्टी मागेल ते आम्हाला द्यावं. आणि ते जे मशीन आहे त्या मशीनचं पोस्टमॉर्टम हे सामान्य लोकांच्या समोर व्हिडिओवर आणि तिथं असणाऱ्या कॅमेरासमोर आणि आमच्या तज्ज्ञांच्या समोर हे 4 ते 5 दिवसामध्ये झालं पाहिजे. गेल्या वेळेस संधी दिली होती, 15 मिनिटांसाठी दिली होती. 15 मिनिटात आपल्याला काही स्पष्ट होत नाही. त्यामुळे आम्ही तज्ज्ञ आणू, हिंमत असेल तर इलेक्शन कमिशननी आम्ही सांगेल ते ईव्हीएम पुढे आणत त्याच्यावर चर्चा करण्याची खऱ्या अर्थाने तिथं जरूरत आहे. आणि त्याच्यात जर आपण बघितलं तर लोकांचं मत असं आहे की जे काय मतदानामध्ये वाढ झालेली आहे त्याच्यातलं काही मतदान हे मशीनली स्वतःहून त्या ठिकाणी कदाचित केलं असावं, असं काही कार्यकर्ते आणि उमेदवारांचं तिथं मत आहे ज्यांना पराजय स्वीकारावा लागला. त्यामुळे कन्फ्युजन न ठेवता, लोकशाही धोक्यात न आणता याच्यावर क्लॅरिटी ही आणायलाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. तुम्ही जर छोटंसं उदाहरण घेतलं, एका पक्ष जे महायुतीमध्ये त्यांचे प्रवक्ते आणि ते सुद्धा मोठ्या नेत्या ह्या टीव्हीवर आल्या होत्या 7:30 वाजता. त्यांना कोणीतरी विचारलं की तुमचे किती उमेदवार निवडून येतील, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं 15 ते 18 हे महायुतीच्या एका घटक पक्षाने आमचे उमेदवार निवडून येतील असं सांगितलं होतं. त्यांचा आकडा आता 40-42च्या पुढे गेलेला आहे. आता ह्याच्यात जर नेते आणि पदाधिकारी प्रवक्त्यांनाच कॉन्फिडन्स नव्हता आणि नंतर जे घडलं ते फार वेगळं घडलं. तर याच्या मागे कोण, ह्याच्या मागे काय आहे? आणि हे सगळ्या मशीन ज्या गुजरातवरनं आणल्या होत्या, म्हणजे आमचे सगळे प्रोजेक्ट गुजरातला गेले आणि गुजरातने आम्हाला काय दिलं असेल तर ईव्हीएम मशीन दिलं. आणि ते ईव्हीएम मशीन मधून जेव्हा वोट मोजणी झाली त्याच्यात सर्वात मोठं कन्फ्युजन आज या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आहे. त्यामुळे ईव्हीएमचं मशीन याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची जी काही लोकशाही आज अडकली असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
ते फॉर्म 20 काय?
फॉर्म 20 जो विषय असतो त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की बूथ निहाय किती किती कसं कसं मतदान झालेलं आहे. आता ह्याच्यावर क्लॅरिटी आणण्यासाठी इलेक्शन कमिशननी पुढाकार घेऊन एकतर आमचा तो अधिकार आहे, लोकसभेला सुद्धा अधिकार होता, त्यांनी तो फॉर्म द्यायला पाहिजे होता, जो दिला नाही. आता आमची मागणी आहे लोकसभेचा पण द्यावा आणि आम्हाला आता या विधानसभेचा सुद्धा लवकरात लवकर द्यावा. तो फॉर्म त्यांच्याकडे आहे. मशीन रिपोर्ट सुद्धा आम्हाला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी 5:30 वाजताच मतदान बंद झालं अशी चर्चा आहे. आता ह्याच्यामध्ये कन्फ्युजन का निर्माण होतं की जेव्हा तुम्ही मशीनला मॅन्युप्युलेशन करता, त्या मशीनमध्ये जे क्लॉक असतं, जे घड्याळ असतं, त्याच्यामध्ये सुद्धा मॅन्युप्युलेशन होतं. त्यामुळे मशीन रिपोर्ट आम्हाला मिळाला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी 5:30 वाजता पोलिंग हे बंद झालं होतं. पोलिंग 5:30, 5 नाही तर 6च्या आधी तेव्हाच बंद होतं जोपर्यंत 100% मतदान होत नाही. जर 100% मतदान तिथं झालंच नसेल, असं कुठलंच बूथ नाही जिथं 100% झाले, तरी सुद्धा 6च्या आधी तुम्ही मशीन का बंद केलं, त्याचं कारण काय होतं, या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी स्पष्टता आणायची खऱ्या अर्थाने आज लोकशाही टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांना जरूरत आहे. त्याच्याचबरोबर काही